आपण खर्च केलाय तो आपण मोटरसायकलचा तुम्ही खर्च करायचा आहे आणि आझाद मैदानाकडे जायचं आहे. पहिला दिवस फक्त आझाद मैदानावर असेल आणि पहिल्या दिवशी आझाद मैदानावर आपलं आंदोलन होईल, ते आपल्याला 6 वाजता काढतील. त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच टेंभी नाक्यावरचं आमरण उपोषणाची तारीख आम्ही 1 तारखेला निश्चित करू आणि एकनाथ शिंदे मामाच्या दारामध्ये या 20,000 मोटरसायकली आणि हे 40,000 प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आपण आमरण उपोषणाला प्रारंभ करू. ज्या दिवशी एवढ्या ताकदीनं आपण लढू त्या दिवशी जर GR सरकार आपल्या प्रशिक्षणार्थ्याच्या, बेरोजगार युवकाच्या, सुशिक्षित युवकाच्या, प्रशिक्षित युवकाच्या रोजगाराची हमी देणारा कायदा पास केल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास मला वाटतो. या संदर्भामध्ये आपण सर्व प्रशिक्षणार्थी भावानी आता ह्याच्यावर चिंतन करायचं आहे. मी म्हटलंय, मी तुमच्या पुढे विषय ठेवलाय. बाळकृष्ण हुंडनी थोडक्यात सांगितलं, मी थोडंसं विस्तृत सांगितलं. म्हणून येणाऱ्या आता 2, 4, 5 दिवसामध्ये, आता उद्या आज लगेच मुंबईला निघत आहे. मुंबईला कशासाठी निघत आहे? तर उद्या माझे काही व्यावसायिक काम मी करून घेणार आहे. एक दोन माझे पण वैयक्तिक काम आहेत आणि त्यासोबतच मी ठाण्यामधल्या विरोधी पक्षाच्या लोकांना भेटणार आहे. ठाण्यामधल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळच्या लोकांना भेटणार आहे आणि आपल्या या आंदोलनाची त्या ठिकाणची पार्श्वभूमी आणि तिथली वातावरणाची परिस्थिती काय असेल, आपणाला परमिशनच्या दृष्टीनं कोणता काय अडथळे येतील, या सगळ्या गोष्टीची माहिती मी उद्या दिवसभर घेणार आहे. त्यामुळे मी मुंबईला निघणार आहे आज. आता अर्ध्या तासात 15 मिनिटांमध्ये मी मुंबईला निघणार आहे. त्यामुळं मी माझ्या पद्धतीनं उद्या सर्व तिथली पार्श्वभूमी पुन्हा एकदा मी तुमच्यावर लाईव्ह येऊन काय चाललंय ते 2 दिवसांमध्ये मी पुन्हा लाईव्ह येऊन सांगेन. आणि सोमवारचा दिवस मी माझ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मानधनासाठी मी घालणार आहे. माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांचं टॅब चालू झाले ही माहिती मिळाली आहे, पण झाले का नाही झाले आहे, शनिवार रविवार असल्यामुळे आपणाला तो पण विषय क्लिअर झालेला नाही, पण टॅब चालू झालाय म्हणून माहिती आहे. नसेल तर सोमवारी मी पहिल्यांदा सुरू कुठे जाणार आहे, तर बेलापूरच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. ज्या ठिकाणी आपली सगळी कामकाज चालतात त्या ठिकाणी कामकाजाची पद्धत तिथली सगळी काय पाहणार आहे आणि तिथली कामकाजाची पद्धत जी काही राहिलेलं पेमेंट आहे त्यासाठीची प्रशासकीय यंत्रणा गतिमान करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तिथून मग मुंबई आयुक्त कार्यालयामध्ये जाणार आहे. त्यामुळे 2 दिवस मी प्रशिक्षणार्थ्यांसाठी उद्या आणि परवा मी देणार आहे. त्याच्यामध्ये एखादी अर्धा तास माझ्यासाठी पण मी देईन, माझ्या कामासाठी. आणि त्यासोबत आता मातोश्री गाठा म्हणतात, जेव्हा आपण एकनाथ शिंदेच्या दारामध्ये आपण बसणार आहोत, मातोश्रीच्या दरवाजे आपल्यासाठी उघडलेले असतील, राज ठाकरे साहेबाचे दरवाजे आपल्यासाठी उघडलेले असतील, आपल्यासाठी जितेंद्र आव्हाडाचे दरवाजे उघडलेले असतील, आपल्यासाठी राजन विचारे माजी खासदार, त्या ठिकाणचे पूर्व खासदार त्यांचे दरवाजे उघडलेले असतील आणि काँग्रेसच्या सुद्धा नेते मंडळीचे दरवाजे उघडलेले असतील. गणेश नाईक साहेबांची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भेट घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला प्रशिक्षणार्थी भावांना थोडंसं मला सांगायचं आहे की प्रशिक्षणार्थी भावांनो, आपण या ठिकाणी नेतृत्वाला, सर्व नेतृत्वाला माझ्यासहित एक वाक्यता ठेवण्याची तुम्ही भूमिका सांगा. कुण्याही एका नेतृत्वाचा उदो उदो करण्यामध्ये तुमच्या आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. तुमचं वाटोळं होणार आहे. एखाद्या नेतृत्वाचं जर उदो उदो करत बालाजी पाटलाचं उदो उदो केल्यानं तुमचं बालाजी पाटील खुश होईल, पण तुमच्या वाट्याला काही येणार नाही. त्याच्यामुळं नेतृत्व हे सर्व समावेशक असलं पाहिजे आणि नेतृत्वानं एक वाक्यता ठेवली पाहिजे, प्रामाणिक भूमिका ठेवली पाहिजे. म्हणून आपण सर्व आणि